नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या रूममधनं बाहेर जाताच मीरा आता रवीजवळ बसते आणि रवीला समजावून सांगू लागते, हे बघा रवी भाऊजी, अहो तुमच्या मनात काय चालू आहे, किती गोंधळ निर्माण झालाय ना हे मी समजू शकते रवी भाऊजी, पण यावर हा उपाय योग्य नाही आहे. तुम्ही जे काही केलं आहेत ना रवी भाऊजी ते अगदी चुकीचं आहे, चुकलायत तुम्ही, असे आता मीरा रवीला समजावून सांगू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, वहिनी तू बोलते ते अगदी बरोबर आहे गं, पण काय करणार आहे वहिनी, मी भरकटलो होतो गं, काय करावं काय काय सुचत नव्हतं मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजी, जेव्हा आपल्यावर अशी वेळ येते ना तेव्हा आपण सकारात्मक राहायचं, आपले विचार कुठेही भटकू द्यायचे नाही, नाहीतर मग असे परिणाम होतात. आणि रवी भाऊजी अहो काळजी करू नका, अहो तुम्हाला जॉब नसेल मिळत म्हणून काय झालं, तुम्हाला स्वयंपाक करायला आवडतं ना, मग ते तुम्ही घरी करू शकता, मग घरी करा की ते, तुमची फॅशन आहे ना ती, टेन्शन कशाला घेताय, नक्की तुम्हाला जॉब मिळेल. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, सॉरी वहिनी, चुकलं माझ्याकडनं, पुन्हा मी अशी नाही चूक करणार. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी ज्या दिवशी तुमची नोकरी गेली ना त्या दिवशी हे समजल्यानंतर खूप वाईट वाटलं आम्हाला, पण त्यापेक्षा तुम्ही काल ज्या परिस्थितीत घरी आला ना त्या परिस्थितीत बघताच आणखीनच वाईट वाटलं रवी भाऊजी, त्यामुळे पुन्हा अशी चूक करू नका. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे वहिनी, नाही करणार, असे म्हणून आता मीरा तिथनं निघून जाते. तर इकडे आता एका रेस्टॉरंटमध्ये पंकज आणि त्याचा एक मित्र आलेलं असतं. आता मात्र दोघेही मित्र फुकटे आणि भिकारीच असतात, त्यामुळे त्याचा मित्र आता पंकजला म्हणू लागतो, पंकज कर की ऑर्डर, बोलव वेटरला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय मी बोलवाऊ? तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, हो. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, मग मी चीज पास्ता मागवतो आपल्याला. त्याचा मित्र खुश होतो आणि म्हणू लागतो, ठीक आहे मागव मागव. तेवढ्यात आता पंकज वेटरला आवाज देतो. वेटर येताच आता पंकज सांगू लागतो, एक चीज पास्ता पाठवा बरं पटकन. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, ए आपण दोघे आहोत ना, मग एक कशाला घेतोय, दोन घे की. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अरे असं काय करतोय, आपण एवढ्या बिझनेसच्या आयडिया शेअर करतोय ना एकमेकांना, मग हा पास्ता काय चीज आहे, तोही मिळूनच शेअर करू ना, खूप मजा येते रे. त्याचा मित्र मात्र रागानेच आता पंकजकडे बघत असतो. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अरे त्या फायनान्सरचं काय झालं, माझ्या आयडिया आवडल्या का त्याला, बिझनेसबद्दल काय बोलला तो? तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, आपल्या आयडिया आवडतच नाही आहे त्याला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय आपल्या? त्यावर त्याचा मित्र म्हणू लागतो, म्हणजे तुझ्या आयडिया आवडत नाही रे, भंगार आयडिया असतात तुझ्या, नाही जाणणार असा बिझनेस. तेव्हा लगेच पंकज आणि त्या दोघांमध्ये आता बोलणं चालू असतं. त्याच वेळेस आता त्याच रेस्टॉरंटमध्ये मॅनेजरला भेटण्यासाठी देविका आता पैसे घेऊन आलेली असते. आता देविका सगळीकडे कुठल्या टेबलवरती मॅनेजर बसलेला आहे हे शोधत असते. ती आता पंकजच्या टेबलजवळ आलेली असते, पण मात्र पंकजचा चेहरा दुसरीकडे असल्यामुळे तिला काही दिसत नाही. आता मात्र पंकज हे आपल्या मित्राबरोबर बोलण्यात खूपच गुंग झालेला असतो. तेव्हा आता देविका सगळीकडे मॅनेजरला शोधते. त्याच वेळेस आता पंकजच्या पाठीमागचं जे टेबल असतं त्याच टेबलवरती मॅनेजर बसलेला असतो. मॅनेजरही आता देविकाची वाट बघत असतो. तेवढ्यात समोर देविका आलेली बघताच तोही खूप खुश होतो आणि मग लागतो, ये देविका राणी ये, अगं तू असं माझ्या टेबलजवळ स्वतःहून यावं हे तर माझं स्वप्न होतं आणि आज माझं स्वप्न पूर्ण झालंय देविका राणी. तेव्हा लगेच आता मी मीरा इकडे रूममध्ये आलेली असते. आता मात्र ती सत्याकडे बघू लागते. सत्याला खूपच टेन्शन आलेलं असतं, तेव्हा ती एकटक सत्याकडेच बघू लागते. तर इकडे आता लगेच देविका मॅनेजरला म्हणू लागते, काय हवंय तुला आणि कशासाठी मला त्रास देतोय? तेव्हा मॅनेजर आता देविकासमोर हात करतो आणि म्हणू लागतो, आणलेत ना मग दे पटकन. आता देविका आपल्या पर्समधनं पैसे काढते आणि लगेच आता तो पैशांचा बंडल ती मॅनेजरच्या हातात देते आणि रागातच तिथनं निघालेली असते. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, अगं देविका राणी असं काय करतेस, अगं अजून मला पैसे मोजायचेत, कमी जर असले मग, त्यामुळे बैस बैस इथे प्लीज, मी मोजतो तोपर्यंत. आता मॅनेजर पैसे मोजत असतो तेव्हा देविका आजूबाजूला बघत असते. तिला आता जणू काही पंकजच आहे की काय असं वाटू लागतं. तेव्हा ती पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस मॅनेजर म्हणतो, देविका राणी अगदी बरोबर पैसे आणलेत बरं का. तेव्हा देविका म्हणू लागते, ए मोजले ना, मिळाले ना, मग इथून पुढे फुटायचं, मला त्रास द्यायला पुन्हा इकडे यायचं नाही आहे, सांगून ठेवते गाठ माझ्याशी. तेव्हा लगेच मॅनेजर म्हणू लागतो, नाही येणार, एवढे पैसे संपेपर्यंत मी तुला त्रास द्यायला येणार नाही, पण जेव्हा संपतील तेव्हा पुन्हा आणून द्यायचे हा, नाहीतर बघ मी काय करेल. आता मात्र देविकाला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच ती रागानेच आता मॅनेजरकडे बघत असते. त्याच वेळेस आता मॅनेजर लगेच आपली बॅग हातात घेतो आणि आता देविकाच्या चेहऱ्याला हात लावणार, तेच लगेच देविका आता बाजूला होते. तेव्हा लगेच मॅनेजर तिथनं निघून जातो. आता देविकाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, यावेळेस तर खरं मी पैसे दिलेत पण याने असाच त्रास दिला आणि कायम पैसे घेतले तर तर मी काय करू, असा विचार आता देविका करत तिथेच बसलेली असते. तेवढ्यात आता पंकजचा रुमाल मात्र खाली पडतो. त्याच वेळेस आता पंकज रुमाल घेण्यासाठी खाली वाकतो. तेवढ्यात आता देविकाचंही पंकजकडे लक्ष जातं आणि पंकजनेही आता देविकाला बघितलेलं असतं. तेव्हा पंकज तर घाबरतो आणि खूप मोठाले डोळे करतो. इकडे देविकाचेही लाईट लागले असतात. अरे बापरे, इथे पंकज होता, बरं झालं त्याने जर मला मॅनेजर सोबत बघितलं असतं तर आता दोघांचंही भांडं फुटलं असतं. दोघेही थोडक्यात वाचलेले असतात, एकमेकांकडे धक्क्यानेच बघत असतात. तर इकडे सत्या आता धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू अगं बघ ना हा रव्या कसा वागायलाय, अगं त्याला जर अशी सवय लागली तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी त्यांना समजवलंय, असं काही होणार नाही, अहो एकदा चुकले ते रोज रोज नाही चूक करणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू हा रव्या मोठ्या हॉटेलमध्ये कामाला होता ना, मोठ्या हॉटेलमधले लोक कसे असतात, काय काय पितात तुला माहिती नाही आहे धूमकेतू, आणि एकदा का ग गुरफटलं ना माणूस का रोज रोज तेच करायला लागतं, अगं सवय लागून जाती. तेव्हा लगेच आत्ता मीरा म्हणू लागते, अहो नाही लागणार सवय त्यांना, एक दिवस चुकले म्हणून रोज चुका नाही करणार, अहो समजूतदार आहेत रवी भाऊजी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय, रव्या समजूतदार आहे आणि मी समजूतदार नव्हतो का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मला म्हणजे तसंच म्हणायचं आहे. आता बघा ना, तुम्हाला तुमच्या भावाचं एवढं टेन्शन आलं आहे, अरे बापरे तुमचा भाऊ एक दिवस दारू प्यायलाय, तो रोज तर तसं दारू पिणार नाही ना, त्याला तशी सवय तर लागणार नाही ना, एवढं टेन्शन घेताय, मग स्वतः असे वागत होता तेव्हा, अहो तुमची दारू सोडण्यासाठी मला काय काय प्रयत्न करावे लागले, माझे फार नाके नऊ झाले होते, आठवतंय ना? तेव्हा सत्या मला लागतो, धुमकेतू तू आता मला टोमणे मारती का? तेव्हा मीरा मला लागते, हे बघा रवी भाऊजींना मी समजावलंय, आता ते असं काही करणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असे म्हणून मीरा हसू लागते. तेव्हा सत्या मला लागतो, खरंच समजावलंय धुमकेतू आणि त्याने ऐकलं पण तुझं? तेव्हा मीरा मला लागते, हो पुन्हा रवी भाऊजी असं नाही वागणार, ते समजूतदार आहे. तेव्हा सत्या मला लागतो, धुमकेतू इकडे मला खरोखर टेन्शन आलंय आणि तुला काय मस्करी सुचतेस गं? तेव्हा मीरा मला लागते, हे बघा मी काय बोलत बसले तुमच्याबरोबर, चला पटकन मला ना बाहेर जायचे, ऑर्डर द्यायची, त्यामुळे मला खूप काम आहे, मी चालले. तेव्हा सत्या मला लागतो, वा धुमकेतू, जणू काही तुलाच खूप काम आहे असं बोलायलीस तू, अगं धुमकेतू तुझ्यापेक्षा जास्त कामं मला आहेत, मला पण निघायचे, असे म्हणून आता मीरा लगेच आपल्या फुलांची पिशवी घेते आणि सत्याही तिच्या पाठोपाठ बाहेर निघालेला असतो. तर इकडे बाहेर हॉलमध्ये आता निरूपा आणि सुधाकर भाऊ तयार होऊन निघालेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीरा हॉलमध्ये येतात. सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे आम्ही पेन्शन ऑफिसला सही करायची, तिकडे जाऊन येतो हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे का बाप, मग चल की मी पण येतो तुझ्याबरोबर. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे पनोती अरे कशाला हवायस तू, मी चालले ना, त्यांची बायको आहे ना मी, अजून त्यांची बायको जिवंत आहे, लक्षात ठेव. तेव्हा लगेच सत्या धुमकेतूला म्हणू लागतो, अगं धुमकेतू पैशांचा विषय आहे ना, म्हणून बायको तर पुढे पुढे करणारच. त्यावर आता लगेच सुधाकर भाऊ आणि मीरा हसू लागतात. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, काय म्हणाला पनोती, काय बोलत होता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा मला असं म्हणायचंय, आता तू बापाबरोबर पेन्शन आणण्यासाठी चालली की नाही, मग तू बापाचीच काय, आजूबाजूला जेवढे कर्मचारी ना एवढ्या समध्यांचे पैसे घेऊन यायला बसली. आता लगेच मीराला हसू येतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तुला काय झालंय हसायला, आणि हे बघ कुठे निघाली हुंदडायला, घरात किती कामं असतात, अगं जेवण बनवायचंय, स्वयंपाक, किती धुणं भांडी, कितीतरी कामं असतात, घरची कामं करायला नाही जमत का तुला, घरची कामं करून घ्यायची ना, कशाला जायचं बाहेर हुंदडायला. सत्याला मात्र राग येतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघ आम्हाला येईपर्यंत छान असा स्वयंपाक बनवून ठेव, कसं आहे ना तुला माहिती आहे देविका दमून येते आणि ऐनवेळेस तिला टायमावर जेवण भेटत नाही, मग तिचं वजन कमी झाले, बघ किती बारीक झाली, त्यामुळे तिला विचार तिला काय आवडतं काय नाही आणि तिला विचारूनच स्वयंपाक कर.
तेव्हा मीरा मात्र काही न बोलता मान डुलवत हा म्हणू लागते. आता लगेच सत्या कोपऱ्यापासनं निरूपाला हात जोडतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चला आता तुम्ही काय बघत बसलात? सुधाकर भाऊ मात्र सत्यजितकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस निरूपा आणि सुधाकर भाऊ बाहेर जातात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं ही निरूपा कशी वागायली तुझ्याबरोबर आणि तू तू काहीच बोलत नाही धूमकेतू, अगं तोंड उघडून काही बोलायचं ना तिला. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो तुमच्या बापाची बायको बोलून दाखवते पण तुमची बायको करून दाखवते, चला पटकन मला ऑर्डर द्यायला जायचे. सत्या मात्र हसतच इकडे घराबाहेर पडलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता पंकज लगेच मोठाले डोळे करून देविकाकडे बघू लागतो. तेव्हा देविका धावतच पंकजजवळ येते आणि म्हणू लागते, पंकज तू इथे काय करतोय? अरे तू ऑफिसला गेला होता ना? तेव्हा पंकजचं तर ततमम झालेलं असतं. आता मी काय उत्तर देऊ देविकाला, काय बोलू, काही सुचत नसतं. त्याचा मित्र आता पंकजकडे बघत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज मी काय विचारते, तू इकडे काय करतो? तेव्हा देविकाला आता पंकजही म्हणू लागतो, अगं पण तू इकडे काय करतीस? तेव्हा देविका म्हणू लागते, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं हे माझं क्लायंट आहे, आम्ही इकडे मीटिंग करतोय ऑफिसची. आता मात्र लगेच त्याचा मित्र मान डुलावू लागतो आणि म्हणू लागतो, हो हो आमची मीटिंगच चालू इथे. तेव्हा आता देविकाला तर धक्काच बसतो, काय मीटिंग आणि अशी रेस्टॉरंटमध्ये काय चालू आहे पंकज? तेव्हा ती पंकजजवळ येते आणि म्हणू लागते, पंकज तुम्हाला ऑफिसमध्ये मीटिंग नाही करता येत का? एवढ्या अशा गर्दीच्या ठिकाणी का मीटिंग करताय तुम्ही? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं हे माझे क्लायंट आहे ना, हेच म्हणत होते की आपण इकडे बाहेर करू. अगं मोठमोठ्या लोकांचे मोठमोठे शौक असतात, त्यांना इकडे आवडतं ना, म्हणून म्हटलं चला. आणि देविका तुला माहिती आहे, अगं या मीटिंगचे ते मला एक्स्ट्रा वाढव पैसे देणार आहेत. तेव्हा पैसे म्हटल्यानंतर तर देविका खुश होते आणि मला लागते, हो का पंकज, मग चांगले चांगले. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण देविका अगं तू इकडे काय करत होती? तेव्हा देविका म्हणू लागते, कुठे काय, असंच तुझं काम चालू दे. देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे बरं झालं या पंकजने मला मॅनेजरला पैसे देताना बघितलं नाही, नाहीतर माझं काही खरं नव्हतं, आज सगळं भांडं फुटलं असतं. तेव्हा इथे पंकजही मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे बरं झालं देविकाने मला थोडक्यात वाचवलंय आज, हिने जर मला एकट्याला बघितलं असतं तर नाही नाही नाही, इथून पुढे मला सावध राहावं लागेल, असं गाफील राहून चालणार नाही, नाहीतर कधीही माझं सत्य देविका समोर येऊ शकतं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज बरं बरं चल मी निघते, तुम्ही तुमची मीटिंग कंटिन्यू ठेवा. असे म्हणून आता देविका लगेच पंकजच्या हातात हात देते आणि त्याला मिठी मारते आणि तिथनं निघालेली असते. पंकज मात्र आता मोठा श्वास घेतो, कारण आज थोडक्यात तो वाचलेला असतो. तर इकडे आता मीरा आता आपली ऑर्डर देऊन घरी निघालेली असते. आता सोसायटीजवळ येताच मीरा धावतच घराकडे पळतच निघालेली असते, कारण निरूपाने सांगितल्याप्रमाणे आता सुधाकर भाऊ आणि निरूपा येण्याआधी तिला स्वयंपाक बनवून ठेवायचा असतो आणि तसं जर झालं नाही तर अरे बापरे, आई माझ्यावरती खूप ओरडतील असे म्हणतच आता ती धावतच घराकडे निघालेली असते. तेवढ्यात पाठीमागनं सुधाकर भाऊ आणि निरूपा येतात. तेव्हा निरूपा आता मीराला बघताच म्हणू लागते, ए फुलवाली थांब. आता मीरा थांबते, पण मात्र आता निरूपाकडे बघते तर निरूपा खूपच भडकलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं फुलवाली, मी काय कामं सांगितली होती तुला आणि तू तू इकडे कुठे हुंदडते, गेलीच होती ना, माझं काही ऐकलं नाही ना तू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई खरंच आग आज खूप मोठं डेकोरेशनचं ऑर्डरचं काम होतं ना, त्यामुळे तिथे जास्त वेळ गेला, तुम्ही काळजी नका करू, मी पटकन घरी जाते आणि काहीतरी पटकन बनवते, थोडाच वेळ वाट बघावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मीरा अगं तू बनव स्वयंपाक, आम्ही थांबतो तोपर्यंत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसा तुम्ही, अहो तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घेता नाही येत ना, पण मला घ्यायची तुमच्या तब्येतीची काळजी आणि तुमची सून बाबा बाबा करत असते, मग काळजी घेता नाही येत तुमची. अगं यांना वेळेवर गोळ्या घ्याव्या लागतात, गोळ्या घेण्यासाठी जेवण करावं लागतं, आता कुठून जेवणार आहेत ते, काय करायचं आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई मी पटकन काहीतरी बनवते, तुम्ही अशी चिडचिड नका करू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ मी तुला जी कामं सांगितली होती ती तू करायला हवीच होती, पण नाही तू माझं ऐकलं नाही ना, आता मी जेवणच करणार नाही आज, आज मी उपाशीच राहणार आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई. निरूपा मात्र रागातच घरी निघून जाते. तेव्हा सुधाकर भाऊ आता मीराला म्हणू लागतात, मीरा चल घरी. आता दोघेही इकडे घरी आलेले असतात. तेव्हा लगेच आता घरामध्ये येताच आता मीरा लगेच निरूपाला म्हणू लागते, सासूबाई मी पटकन खिचडी भात करते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही गरज नाही आहे, मला जेवायचं नाही म्हटलं ना नाही जेवायचं. तेवढ्यात रवी आता आलेला असतो किचनमधनं. आता लगेच रवीने मस्त अशी पावभाजी बनवलेली असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, चला चला स्पेशल रवी शेफच्या हातची पावभाजी तयार आहे, चला पटकन असिस्टंट. तेवढ्यात लगेच आता सत्या येतो. सत्याने मात्र आता हातात छान असे भाजलेले पाव आणलेले असतात, ताटही आणलेले असतात. तेव्हा मात्र आता सुधाकर भाऊ आणि मीरा खूपच खुश होतात, दोघा भावांनी मिळून आज स्वयंपाक बनवलाय. आता लगेच मीरा म्हणू लागते, अरे बापरे रवी भाऊजी तुम्ही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे वा तयारी तर खूपच जंगी दिसते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो काय कौतुक करायले, या फुलवालीने इकडे बाहेर हुंदडायला सुरुवात केली आणि इथे घरात माझ्या पोराला कामाला लावलंय, दिसत नाही का तुम्हाला. तेव्हा लगेच आता सत्या मात्र निरूपाकडेच बघू लागतो. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, लाज नाही वाटत तुला, तुझ्या सासरच्या मंडळीला असा स्वयंपाक बनवायला लावते? अगं तुझ्या मायरे असंच करशील का तू? त्यांना उपाशी ठेवत होती का? तेव्हा लगेच आता मीरा काही बोलणार तेच रवी म्हणू लागतो, आई अगं यात मीरा वहिनीची काही चूक नाही आहे. खरं तर मला मीरा वहिनीला thank you म्हणायला पाहिजे. बरं झालं ती बाहेर गेली होती, तिला उशीर झाला, त्यामुळे मला माझं फॅशन जगता तर आलं ना. मला माझं फॅशन जगायला खूप आवडतं आई. मला हे स्वयंपाक करणं, यात मन उतरवणं हे खूप आवडतं आणि thank you Mira वहिनी, तुझ्यामुळे हे शक्य झालंय, असे आता रवी मीराला म्हणू लागतो. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ते काय बी असू दे, मी जेवणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या अरे बघ, याला तर म्हणतात प्रेम. आता निरूपा तर सत्याकडेच बघू लागतात, प्रेम? आता हे प्रेम कुठून आलं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या अरे बघतोयस ना, अरे धूमकेतूच्या हातच्या जेवणाचं प्रेमाचं वेड लागलं या निरूपाला. आता बघ, एवढ्या वर्ल्ड शेफने एवढी छान पावभाजी बनवली, पण तरीही तिला खावीशी वाटत नाही. याचा अर्थ तिचं ना धूमकेतूवरती प्रेम जडलंय, तिला तिच्याच हातचा स्वयंपाक लागतो. तेव्हा निरूपा लागते, ए पण ती गप्प बैस, उगाच थोबाड उघडून काही बोलू नको. हे बघ, तुझ्या बायकोला मी कामं सांगितली होती आणि ती तिने ऐकली नाही, म्हणून मी तिला शिक्षा देते आणि मी जेवणार नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, खरंच निरूपा तू नाही जेवणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हटलं ना, नाही जेवणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अजूनही विचार करा निरूपा, बघ विचार करून ठरव. असे आता सत्याला निरूपाकडनं वधून घ्यायचं असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊही निरूपाला म्हणू लागतात, अगं निरूपा का हट्टाला धरून बसली, अगं दे की सोडून, चल रव्याने मस्त पावभाजी बनवली. तेव्हा निरूपा आता तिथेच खुर्चीवरती बसते आणि म्हणू लागते, नाही खायची ना मला, नाही म्हणजे नाही. आता निरूपाला वाटतं की मी नाही म्हटल्यानंतर कोणीच खाणार नाही, पण मात्र सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप, नसेल खायची ना तिला, नको खाऊ देऊ बाप, चल आपण खाऊन घेऊ, खूप भूक लागली ना, चला पटकन. आता मीरा, सत्या आणि सुधाकर भाऊ तिघेही आता जेवणाच्या टेबलवरती बसतात. तेव्हा रवी आता स्वतःच्या हाताने या तिघांनाही पावभाजी वाढतो. आता रवी खूपच खुश असतो, कारण त्याने अगदी छान अशी पावभाजी बनवलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या मला लागतो, बाप अरे काय घमघमाट सुटलाय, असं झालंय कधी एकदाची खाऊन बघेल. तेव्हा निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या आता एक घास खातो आणि मला लागतो, वा रव्या, अरे एवढी भारी पावभाजी, वा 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 वा, खूपच छान. इकडे निरूपाच्या तोंडाला पाणी सुटलेलं असतं. तेवढ्यात लगेच मीरा म्हणू लागते, वा रवी भाऊजी, अशी पावभाजी मी अजून कधी खाल्लीच नाहीये, एकदम छान झाली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रव्या अरे तू फक्त स्वयंपाक बनवला नाहीये, अरे तुझी सगळी मेहनत कष्ट करून तू हे जे काय बनवलंय ना त्यात तुझा चांगुलपणा, तुला दुसऱ्यांना जेवून घालण्यात केवढा आनंद असतो ना, हा सगळा उतरलाय आणि एवढी टेस्टी झाली रव्या पावभाजी, असे आता कौतुक सुधाकर भाऊही करू लागतात. रवीला मात्र खूपच छान वाटतं, कारण आज त्यांनी त्याची फॅशन जगलेली असते, म्हणजे त्याला कुकिंग करायला खूप आवडतं. तेव्हा लगेच सत्यम लागतो, वाह खरंच बाप, निरूपाने ना पावभाजी मिस केली. निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात आता पंकज आणि देविकाही घरी आलेले असतात. दरवाजातनं आतमध्ये येताच देविका म्हणू लागते, अरे बापरे, पावभाजी, काय छान वास येतोय पंकज, कधी एकदाची पावभाजी खाईल असं झालंय, वाव काय घमघमाट सुटलाय. तेव्हा निरूपा मात्र रागानेच त्या दोघांकडे बघू लागते. तेव्हा पंकज लागतो, हो देविका चल पटकन. त्याच वेळेस त्याचं लक्ष आपल्या मम्माकडे जातं. तेव्हा निरूपा रागानेच पंकजकडे बघत असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय झालं मम्मा, अगं तुला नाही जेवायचंय का, तुझं झालंय का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही मला नाही खायची. त्यावर देविका म्हणू लागतं, ठीक आहे मग चल पंकज आपण खाऊन घेऊया. असे म्हणून आता एक दोन काही न विचारता आता लगेच पंकज आणि देविकाही इकडे पावभाजीवर तुटून पडायला आलेले असतात. तेव्हा रवी आता आपल्या हाताने त्या दोघांनाही पावभाजी वाटतो. निरूपाला मात्र खूप राग येतो. असा कसा आहे हा माझा बबड्या, इथे त्याची मम्मा उपाशी बसली पण का जेवत नाहीये, काय झालंय मम्मा, हे विचारायचं सोडून लगेच पिसाळ्यासारखं तुटून पडलाय पावभाजीवरती, असे निरूपा आता मनाशीच म्हणू लागते. तिला आता पंकजचा खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता पंकज आणि देविका ही पावभाजी खाऊन बघतात. आता तर दोघेही खूपच कौतुक करू लागतात. तेव्हा देविका म्हणू लागते, वा रवी, अरे काय मस्त टेस्टी पावभाजी बनवली, अशी पावभाजी मी अजून कधीच खाल्लेली नाहीये, वा. असे आता सर्वजण कौतुक करत असताना इकडे मात्र निरूपाच्या जिभेला पाणी सुटलेलं असतं. कधी एकदा मी ही पावभाजी खाईल असं झालेलं असतं, पण मात्र कोणी मला बोलवत नाही, ती सगळ्यांकडे लक्ष देऊन असते. तेव्हा मात्र सत्या आता मुद्दामून म्हणू लागतो, बाप खरंच आता निरूपाने जे केलंय ना ते अगदी चुकीचं आहे, एवढी शेफच्या हातची पावभाजी तिने चुकवायला नव्हती पाहिजे. आता निरूपाला आणखीनच राग येतो. तेव्हा लगेच आता ती उठून इकडे टेबलजवळ पाणी पिण्यासाठी येते. जणू काही तिला तहान लागली आणि ती पाणी पिते. त्या कारणाने का होईना कोणीतरी खाय म्हणन मग मला बसता येईल असं असतं तिचं. पण मात्र सत्या सुधाकर भाऊ मुद्दामून कोणी म्हणतच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे निरूपाने पावभाजी खाल्ली नाही ना, मुकली रे ती या पावभाजीला, पण तिने खूप मोठी चूक केली या, एवढी रव्याच्या हातची सुंदर पावभाजी तिला खाताच आली नाही, कारण तिने शब्द दिलाय ना ती खाणार नाही म्हणून, आणि निरूपाने दिलेला शब्द ती पाळतच असते बाप, त्यामुळे आता काय तिला या पावभाजीला हातच लावता येणार नाही. पण जाऊ दे बाप, मला हात लावता येतो ना पावभाजीला आणि असं खाताही येते, त्यामुळे मी तर असं पोट भरून खाणार आहे बाप. तेव्हा लगेच आता मीरा सत्याला खुणवते आणि काय बोलताय तुम्ही, अहो जाऊ दे ना, खायची असेल तर खाऊ द्या, असे ती त्याला खुणावून सांगू लागते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित आता आपण आग्रह करत होतो तरी ती नाहीच म्हणते, तर जाऊ दे, नसेल खायची तिला, नसेल तिची इच्छा पावभाजी खाण्याची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काही बी नाहीये, उगाच या फुलवालीच्या चुकीची शिक्षा मी का भोगू, मी का उपाशी राहू, मला खायची पावभाजी. आता मात्र सत्या तर निरूपाकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता निरूपा मीराला म्हणू लागते, ए फुलवाली, खरं तर उपाशी तू राहायला पाहिजे होतं, तुझी चूक होती ना, मग मी का उपाशी राहू, आणि तुझं झाल्या नंतर मी जेवत बसू का? अजिबात चालणार नाही. मला लगेच माझ्या खोलीत पावभाजी घेऊन ये फुलवाली, माझ्या लेकाच्या हातची पावभाजी आणि ती मी खाणारच. आता मात्र सर्वजण हसू लागतात. तेव्हा निरूपा रागाच्या भरातच रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतं, बघ बघ रव्या, शेवटी तुझ्या आईने पावभाजी खाल्लीच तुझी, बघ बघ कशी तयार झाली खायला. असे म्हणून आता रवी खूप खुश झालेला असतो. इकडे पंकज आणि देविका तर मात्र तुटून पडलेले असतात, खूपच पावभाजी खाल्लेली असते. तेवढ्यात आता मीरा म्हणू लागते, चला मी सासूबाईंना पावभाजी नेऊन देते. तेवढ्यात सुधाकर भाऊ लागतात, अगं मीरा तू जेवतेस ना अजून, राहू दे मी नेऊन देतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा. मीरा आता ताटात पावभाजी वगैरे वाढते. तेव्हा सुधाकर भाऊ उठतात आणि म्हणू लागतात, मीरा अगं तू जेव, मी वाढून येतो तिला. असे म्हणून सुधाकर भाऊ आता निरूपाचं ताट घेऊन जातात. पंकज आणि देविकाचंही झालेलं असतं, ते दोघेही रूममध्ये निघून जातात. पण इकडे सत्या मात्र भावाची हातची पावभाजी चाटून पुसून खात असतो. तो काय हैगई करण्याच्या मागेच नसतो. मीरा मात्र आता हाताची घडी घालून सत्याकडे बघत असते. आता सत्याला असं आपल्या हातचं पोटभर जेवताना बघून रवी तर एकटक दादाकडे बघत असतो. तेवढ्यात मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी अहो बघितलं तुमच्या भावाकडे, असे खातायत जणू काही त्यांनी अजून कधी पावभाजी खाल्लीच नाही, असे पावभाजी खातायत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं रव्याच्या हातची पावभाजी अशी भारी झाली ना, माझं पोट भरलंय पण मनच भरत नाहीये धुमकेतू, असं वाटतंय अजून खात राहावं. रव्या तुला एक सांगतो, एखाद्या कस्टमरने जर तुझ्या हातची पावभाजी खाल्ली ना तर तो पुन्हा कधीही चुकून दुसरीकडे पावभाजी खाणार नाही, तो रव्याकडेच येणार. त्याच वेळेस आता धुमकेतूच्या डोक्यात मात्र आयडिया पेटलेली असते, रवी पावभाजी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आयडिया, आपण एक काम करू शकतो, आपण रवी पावभाजी करू शकतो ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय म्हणायचे धुमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आपण पावभाजी विकू शकतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए धुमकेतू अगं अजून मला खायची, मग उरलेली नाही तू विकायला, अजिबात जमणार नाही हं. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय, अहो आपण रवी भाऊजींची स्पेशल पावभाजी विकू, म्हणजे पावभाजीचा ठेला टाकू आपण. तेव्हा लगेच रवी आणि सत्याच्याही डोक्यात धूमकेतूने सांगितल्याप्रमाणे आयडिया तयार झालेली असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आणि मीराने मिळून आता पावभाजीचा ठेला टाकलेला असतो. आता सगळी तयारी झालेली असते. सत्या आणि मीरा इकडे सगळी तयारी करून आता त्या पावभाजीच्या दुकानात थांबलेले असतात. पण मात्र दिवस गेलेला असतो, कोणीही कस्टमर येत नाही. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू मला नाही वाटत आपल्या दुकानात कोणी कस्टमर येईल, हे सगळं ना नाही होऊ शकत आपल्याच्याने. तेव्हा मीरा मला लागते, हो आशा सोडायची नाही, माणसाने प्रत्येक कठीण प्रसंगात साथ सोडायची नसते, एवढं मात्र लक्षात ठेवायचा, येईल कोणीतरी नक्की. तेवढ्यात आता दोन माणसं येतात आणि ते म्हणू लागतात, पावभाजी मिळेल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो नक्की मिळेल, किती प्लेट पाहिजे? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, पंचवीस प्लेट हव्या आहेत, पटकन द्या ऑर्डर हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धुमकेतू, अगं मी तर घरी निघालो होतो, पण तू म्हटल्याप्रमाणे अगं जर टिकून राहिलं ना तर नक्की काहीतरी होतं, आणि बघ आता एवढी ऑर्डर आली आपल्यांना. असे म्हणून सत्या आणि मीरा आता पावभाजी बनवायला सुरुवात करतात.
तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.